बघा, कपास डवरणं चालू आहे, कपाशी डवरणं चाललेली आहे. चला, आपण त्यांच्याकडे जाऊया. या लाईव्हला लवकर फास्ट. हे पहा, डवरणं चाललेली आहे. गवत पहा कसं झालेलं आहे.
माझी कोकडी माझा रे योगा. काय ते फुकट रे.
बोला, लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. या लाईव्हला फटाफटा फटाफटा, 10 जणांच्या वर या लवकर फास्ट. हे पहा, कपाशीला फुलं लागलेले. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, डवरणं चाललेली इकडे. हे पहा.
दुकान दुकान आपलं. नाही.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही ना. ओय.
बोला.
ओय. पहा, पाठी पाठी कट कर.
एवढी तेवढी पाठी मोडणार दादा आता.
हा, पहिले मोठी दे.
कडी काटा ना.
नाही ना, पहिले मोठी बनवायची बाबा. नाही. कडी काढतो, मोठी काय. मग मोठी बनवायची. त्यातून पहिले पाठी अशी केली की. चुकणार पाठी काय मग.
ते तर आहेच मग आता.
काय करू जरा?
करा, करा.
किती काय तरी काढणं.
बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
तर मग.
बोला. हे पहा मित्रांनो, पाठीमागे डवरं चालू आहे, कपाशीमध्ये हाणणं, कपाशीमध्ये डवरं हाणणं चालू आहे.
बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती 9 जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे. बोला.
नाही. नाही ना. हे, नाही. नाही ना. नाही ना. मग एवढं करतो का काय?
तुला व्हिडिओ काढायचा.
नाही. नाही ना. नाही. नाही ना.
बोला सर्वांनी, लाईकमध्ये लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
हे.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नाही ना.
वरती 15 जण आहे.
मागे काय पाहतो? हे. नाही.
पहा कशी भर देणं चाललेली आहे.
नाही ना.
उभाट्या डवरं चालू आहे ह्यांना.
हे. बोललो येऊ का काय करू? हे. हे. नाही. नाही ना.
चला मित्रांनो, आता आपण आता चला इकडे जाऊया. बोला. बघा कपाशी कशी आहे कमेंटमध्ये सांगा. वरती 21 जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. <clears throat> बोला शेतकरी मित्रांनो, झालं का दुपारचं जेवण वगैरे? पहा आपला कोठा मित्रांनो, आपला कोठा आहे जनावरांचा. बोला.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती 17 जण आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती 19 जण आहे. पहा मित्रांनो, कपाशी, कपाशीमध्ये तूर आहे. कशी आहे कपाशी सांगा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा कपाशी कशी वाटली तुम्हाला आमची शेतकऱ्याची. शेतकऱ्याला चॅनलला सपोर्ट करा. शेतकऱ्याला धन्यवाद भाऊ. लाईक करा ना भाऊ चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. लाईक करा. कशी वाटली कपाशी सांगा मला कमेंटमध्ये. वरती 20 जण आहे.
बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. बोला मित्रांनो, पहा ना कशी सोयाबीन हे झालेली तिकडे, कशी रुपाळी. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. वरती 15 जण आहे. 4च मिनिटाचा लाईव्ह राहणार आपली लाईव्ह संपणार आहे. लवकर लवकरात या, बोला, कळू द्या लाईव्ह कुठपर्यंत बघता तुम्ही, कोणत्या गावामध्ये बघता, त्या गावाचं नाव टाका मला. वरती 10 जण आहे. बोला. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना राम राम, जय जवान जय किसान. झालं का दुपारचं जेवण वगैरे? सांगा कमेंटमध्ये सांगा मला, लवकर बोला. लाईक एक आलेली आहे. बोला, शेतकऱ्याला सपोर्ट करा, चॅनलला एक. वरती 23 जण आहे. कळू द्या आम्हाला लाईव्ह कुठपर्यंत बघता, गावाचं नाव टाका, तालुका टाका, जिल्हा टाका.
बोला मित्रांनो, पाऊस बिऊस आहे का तुमच्या तिकडे? पाऊस असला सांगा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला. कोणाकोणाचं चॅनल असेल तर आम्हाला हे करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू मित्रांनो. अगोरा सोयाबीन चोर घुसलंय. बोला. आ काय म्हणले का? आवाज नाही येईना. बोला. वरती 24 जण आहे. आमचे शेजारी पहा कसे पाय धुतेत,
आपलं कोण चालू?
हातपाय धुणं चाललंय, फ्रेश झालेले आहे ते आता. वरती 24 जण आहे, लाईक एकच आलेली आहे. बोला सर्वांनी. मग शेजारी
आम्ही तणनाशक आणतो पहिलं की बस झालं, मग एक फवाराला की बस कुठं कुठं फुल झालेलं की मार.
आमचे मोठे भाऊ आहे, ते पहा कसे बसलेत.
हा.
ते पहा फोनवर बोलायला लागले ते.
हा.
वरती 16 जण आहे, लाईक एकच आली आहे.
हम्म. हा, चालतंय ना. हम्म.
बोला सर्वांनी.
बाकी काय नाही. नाही ना, घरीच आहे ती. हो.
सगळ्यांना राम राम. जय जवान जय किसान.
काय काम नाही आता सध्या काही जरा. हे चालू झाले, पीक चालू झाले की मग आहे.